अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं ध्यास स्वामीचा ह्या आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर तुम्ही नामस्मरण करतच असणार. नामस्मरणामुळे आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये विविध माया बदल घडत असतात, विविध चमत्कार घडत असतात. त्याबद्दलची आपण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नामस्मरणामुळे निश्चितच चमत्कारिक अशा घटना घडत असतात, आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. नामस्मरणामुळे आपण काय करतो, कमी बोलायला लागतो, आपल्याला कमी बोलायला आवडायला लागतं, म्हणजेच आपण अबोल होतो आणि आपल्याला एकांताची आवड निर्माण होते. स्वामींच्या नामस्मरणामुळे खूप प्रकारची प्राणघातक संकटे टळतात, मन शांत होते, मानसिक ताणतणाव कमी होऊन नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आपण जेव्हा सुरुवातीला नामस्मरण करायला सुरुवात करतो तेव्हा विचाराची गती असंख्य प्रश्नांनी भरते. आपल्या डोक्यात असंख्य प्रश्न असतात, आपण सतत विचार करत असतो. नामस्मरण करताना विचार विचलित होणे हे अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे. खरं तर जेव्हा आपण शांत बसून नामस्मरण नाम घ्यायला लागतो, आपल्याला जाणीव होते की आपल्या मनात विचाराची किती गर्दी आहे हे कळते. हे विचार थांबवण्यासाठी आणि नामात मन रमवण्यासाठी तुम्ही हळूहळू जेव्हा नामस्मरण करतात तर तुमचं मन शांत होण्यासाठी मदत मिळते आणि काही दिवसांनी झोपेमध्ये सुद्धा तुम्ही नाम जप करायला लागतात आणि आपल्याला शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. तर आता याचे काय काय फायदे आहे ते बघूया. तर सर्वात प्रथम आहे मानसिक शांती आणि ताणतणावातून मुक्ती. आजच्या धावपळीच्या जीवनात मन शांत ठेवणे कठीण असते. पण स्वामींच्या नामस्मरणामुळे मनातील विचारांना गोंधळ कमी होतो, डिप्रेशन किंवा अस्वस्थता कमी होण्यास मदत मिळते. दुसरा आहे सकारात्मक ऊर्जा. नामस्मरणामुळे वातावरण शुद्ध होऊन साधकाकडे सात्विक शक्ती आकर्षित होते आणि नकारात्मक विचार दूर होऊन आत्मविश्वास वाढतो, ज्यामुळे कठीण प्रसंगातही खंबीरपणे उभी राहण्याची ताकद आपणास मिळते आणि आपण हळूहळू खंबीर व्हायला सुरुवात होतो.
आपण तिसरा बघणार आहोत आध्यात्मिक प्रगती. हे नामस्मरण निस्वार्थ भावनेने केल्यास व्यक्तीला अध्यात्माच्या मार्गावर पुढे नेण्यास मदत होते. चौथं, आत्मविश्वास वाढवणे. आयुष्यातील कठीण प्रसंगाचा सामना करण्यासाठी मानसिक ताकद मिळते. आता समजा एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, तो काही केल्या, त्याला किती पण आपण औषधं दिली, काही दिलं तरी तो त्या डिप्रेशनमधून बाहेर पडत नाही. पण तो जेव्हा स्वामीनामाच्या गोडीमध्ये जेव्हा लागतो ना, त्याला हळूहळू डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी मदत भेटते आणि तो एकदम चांगला होऊन जातो आणि तो एकदम छान सुदृढ होऊन जातो, व्यवस्थित होऊन जातो, त्याचं मन शांत होतो आणि त्याला डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी मदत भेटते. पाचवा आहे शारीरिक आरोग्य. नामस्मरणामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि मज्जासंस्थेला आराम मिळतो. मनाचा शरीरावर खोल परिणाम होतो आणि त्यामुळेच मन प्रसन्न असेल तर अनेक आजार दूर राहण्यास मदत भेटते. आता समजा एखाद्याला बिमारी असेल, काही बिमारी असेल, तो जर नामस्मरण करत असेल तर त्याचं मन प्रसन्न होतं आणि आपलं जर मन प्रसन्न असेल ना तर आपल्याला कोणतीच आजार होत नाही. आपण छान राहतो, व्यवस्थित राहतो आणि आपलं आरोग्यही नेहमी चांगलंच राहतं. सहावं आहे भीती आणि चिंता दूर होणे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वचन आहे. जेव्हा आपण नामस्मरण करतो, ज्यामुळे भविष्याची चिंता आणि भीती आपली नष्ट होते. कारण काही असतं ना, काही जणांच्या मनामध्ये भविष्यात काय होईल, माझं आता कसं होईल, कधी कधी आपण माणसाच्या काही गोष्टीमध्ये अडकलेला असतो. नामस्मरणामुळे ह्या भीती, भविष्याची चिंता ती नष्ट होऊन जाते. सातवं आहे एकाग्रता आणि निर्णय क्षमता वाढते. नियमितपणे जप केले तर मनाची एकाग्रता वाढते. स्वामींच्या नामस्मरणामुळे बुद्धी स्थिर होते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. काही जणांमध्ये काय असतं ना की निर्णय घेण्याची क्षमता नसते, तो प्रत्येक वेळेस दुसऱ्यावर डिपेंड असतो. पण नामस्मरणामुळे काय होतं ना, एक आत्मविश्वास, एकाग्रता वाढते. आठवं आहे संकटातून सुटका. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की नामस्मरणामुळे त्यांना कठीण प्रसंगातून मार्ग सापडले आहे. आता समजा आपण खूप कठीण प्रसंगात आहोत, तर त्यावेळेस आपण स्वामींचे नाम घेतले ना तरीसुद्धा आपल्याला छान वाटतं आणि एक संकटातून आपली मुक्ततासुद्धा होते. असे खूप सारे प्रसंग आहेत जे भक्तांचे अनुभव आहेत. नववा आहे कृपा अनुभव. स्वामी समर्थ यांच्या नामात एक दिव्य शक्ती आहे जी भक्तांना त्यांच्या जीवनात कृपेचा अनुभव देत असतो. स्वामींचा अनुभव कोणत्याच भक्ताला आला नाही असं कोणताच भक्त नाही. स्वामींचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला नक्कीच येतो, निश्चितच येतो.
आता स्वामी नाम जप कसा करावा? स्वामींचे नाव घेण्यासाठी फार काही नियम नाहीत. तुम्ही अगदी मनापासून भक्तिभावाने कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केले तरी ते स्वामीपर्यंत पोहोचते. मात्र नियमितपणे स्वामी सेवा करण्यासाठी सकाळी जमल्यास पहाटे लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरात स्वामींना नमस्कार करून फोटोची किंवा मूर्तीची पूजा करावी. धूप दीप लावून स्वामींना नैवेद्य दाखवावा. त्यानंतर जपमाळ घेऊन त्यावर तुम्ही नियमितपणे किमान 1 ते 11 माळा दररोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकदम हळू लयबद्ध आवाजामध्ये म्हणू शकता. स्वामी नाम जप केव्हा करावा? स्वामींचा नामजप तुम्ही मनामध्ये कधीही कोणत्याही वेळी करू शकता. मात्र नियमितपणे स्वामी सेवा करण्यासाठी देवघरात जप करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जप करू शकता. पहाटे जमत नसल्यास सकाळी किमान लवकर उठून जप करावा. जप हा फक्त तुम्ही दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत करू नये. मनामध्ये नामस्मरण करण्यासाठी कोणतीही वेळ नाही. 24 तास तुम्ही मनात स्वामींचे नाव घेऊ शकता. नामस्मरण करताना केवळ ओठांनी न करता फक्त म्हणजे जोरजोरात बोलल्याने नाही, तर अंतःकरणातून म्हणजेच मनातून आणि पूर्ण श्रद्धेने केल्यास त्याचे फळ अधिक लवकर आणि प्रभावीपणे मिळते. नामस्मरण दिवसभरात तुम्ही कधीही कोणत्याही वेळेत करू शकता. फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मनामध्ये किंवा शांतपणे करता येतो. नामस्मरण करताना शाश्वत सूर आणि आपल्या सर्वांना जोडणाऱ्या आणि नियंत्रित करणाऱ्या शक्तीबद्दलची आपल्याला जाणीव वाढते. नामस्मरणापेक्षा चांगले औषध दुसरे नाही, म्हणून नेहमी स्वामीनामाचा जप करा. स्वामीनामाचा जप केल्याने तुमचे सर्व त्रास, अशांतता दूर होईल आणि तुम्हाला शांती आणि आनंद मिळेल. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी एका वाक्याने मनाला कितीतरी धीर येतो. भक्ताचे मनोबल वाढवण्यासाठी स्वामींचे हे वाक्य पुरेसे असते. स्वामी सेवा करणाऱ्या प्रत्येकाला स्वामी नाम जपाचे महत्त्व माहीत आहे आणि माहीत असते. स्वामींनी कधी अवडंबर केलेला नाही आणि स्वामींना भक्तांनी केलेला दिखाऊपणा देखील आवडत नाही. म्हणजे स्वामींचं मत म्हणजे तुम्ही फक्त स्वामी सेवा करता आहे पण ती मनातून करत नाही आहे, तुम्ही फक्त दाखवण्यासाठी स्वामी सेवा करता आहे, तर ते स्वामींना आवडत नाही. त्यामुळे कोणतीही प्रकारची स्वामी सेवा करताना ती शुद्ध मनाने आणि पवित्र भावाने करावी. स्वामी नक्की कृपा करतात. स्वामींच्या जपाचा देखील हाच फायदा आहे की यामुळे तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर तर येतात, मात्र चुकीच्या मार्गावर कधी चालत नाही.
ही ताकद स्वामींच्या नामजपाची आहे. मनातील निगेटिव्ह विचार संपू लागतात आणि संपून जातात. पॉझिटिव्ह ऊर्जा संचारते, यशाचे नवे मार्ग खुलू लागतात आणि पापाचा नाश होऊ लागतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि व्हिडिओ मी इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.